बाळा, भाकर कालवण केले ती खाऊन घे आणि पुन्हा शाळेत जा.
होय.
शाळेतून आल्यावर दप्तर ठेवून माझ्याकडे ये कामावर, बर का?
होय. पप्पा, आई कधी येणार आहे व?
काल तुझ्या मामाला फोन केला होता, 2 दिवसांनी पाठवतो म्हणाला. जाऊ का?
होय.
आज या ठिकाणी आपण कशासाठी जमलेलो आहोत हे तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आपल्याला आपलं राष्ट्र निर्माण करायचंय आणि त्यासाठी आपल्याला कोणत्या मार्गाने जायचंय याबद्दल विचार विनिमय करण्यासाठी आपण ही बैठक घेतलेली आहे. तर आपलं राष्ट्र निर्माण करत असताना राष्ट्र निर्मितीमध्ये येणारे जे अडथळे आहेत ते अडथळे सर्वात आधी दूर केले पाहिजे. विचारगुच्छ या पुस्तकात आपल्या गुरुजींनी ते अडथळे सांगून ठेवले. तर ते अडथळे कोणकोणते आहेत ते तुम्हाला माहिती आहेत का?
ते ख्रिश्चन आणि मुस्लिम.
ते कम्युनिस्टवाले.
ते गाव कसा बाहेरचे दलित.
जर दलितच नाही राहिला तर आपले घाण कोण काढेल? त्यामुळे त्याचा फक्त वापर करून घ्यायचा आणि त्याला प्रत्येक गोष्टीपासून दूर ठेवायचं. तो केवळ हाताची आणि तोंडाची मिळवणी कशी करेल एवढ्याच सवलती त्याला द्यायच्या. बाकी दलितांना आपल्या पायाशीच कसं ठेवता येईल याबद्दल विचार करायला हवा.
अहो, त्या संविधानामध्ये त्यांना आरक्षण दिलंय आणि त्या आरक्षणामुळे आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागल्यात. पहिलं ते संविधान संपवलं पाहिजे.
संविधान ते तर केव्हाच संपुष्टात आले. आता फक्त आपल्या सोयीप्रमाणे त्याचा वापर करायचा एवढेच ते शिल्लक राहील आणि आपण आपली सत्ता निर्माण करण्यासाठी त्याचा वापर आपल्या पद्धतीने करणार आहोत आणि त्या संविधानाचा वापर करून आपण आपली सत्ता आणणार आहोत. जर आपली सत्ता आली तरच आपण आपलं राष्ट्र निर्माण करू शकतो. तर आपली सत्ता आणण्यासाठी तुम्ही सगळे तयार आहात?
हो, आम्ही सगळे तयार आहोत.
आपल्या गुरुजींचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही सगळे तयार आहात?
हो, आम्ही तयार आहोत.
आपलं राष्ट्र निर्माण करण्यासाठी तुम्ही सगळे तयार आहात?
हो, आम्ही तयार आहोत.
आपलं राष्ट्र आपलं राष्ट्र
आपली ताकद, आपली ताकद.
चल, हे बघ बाळा, आपल्याला शिकून मोठं झाल्याशिवाय किंमत नाही बघ. तुला तर मी मोठा साहेबच करणार.
जा, हा माझा आदेश आहे. दंगली, जाळपोळ, मारामारी जे जे करता येईल आणि जिथं जिथं करता येईल ते ते करा. कारण भरपूर मेले तरच आपण सत्तेवर येऊ. मरू द्या, मारा त्यांना, कारण तेव्हाच आपलं राष्ट्र निर्माण होणार. लोकांच्या मनात एकमेकांविषयी द्वेष निर्माण करा. त्या तिथं काठ्या, तलवारी, बंदुका जे जे लागतं ते ते घेऊन जा, पण काम मात्र आपलंच झालं पाहिजे. कळलं ना काय करायचं ते? समजलं ना? निघा, निघा.
आपले राष्ट्र, आपले राष्ट्र, चले जाओ, चले जाओ,
आपली ताकद, आपली ताकद. परकीयांनो चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
परकीयांनो चले जाओ.
तर लोक हो, आपल्याच राष्ट्रात आपण परकीय झालो आहोत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली याचा आपण विचार करायला पाहिजे. हे परकीय लोक आज आपल्यावर सत्ता गाजू पाहत आहेत. जर आपल्याला आपलं स्वतःचं राष्ट्र निर्माण करायचं असेल तर या परकीय लोकांना आपल्या राष्ट्रातून हाकलून दिलं पाहिजे, तरच आपलं स्वतःचं राष्ट्र निर्माण होईल. तर आपलं स्वतःचं राष्ट्र निर्माण करण्यासाठी तुम्ही सगळे तयार आहात? हो, आम्ही तयार आहोत.
आम्ही तयार आहोत.
चले जाओ, चले जाओ,
परकीयांनो चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
परकीयांनो चले जाओ.
आपलं राष्ट्र, आपलं राष्ट्र.
आपली ताकद, आपली ताकद.
ओ बाळासाहेब झोंबाडे, आर काय तुम्ही अपडेट आहेत का नाही? हा बघा व्हिडिओ. परवा कोणीतरी त्या मंदिरात जाऊन मटणाचे तुकडे टाकले.
आपल्या?
हा बघा, दिसतात का हे बुरकेवाले? असं जर होत राहिलं तर किती अवघड आहे. हा अहो हे माजले तू हो, माजलेत चक्क. जोपर्यंत आपण ह्यांना इथून हाकलून लावत नाहीत ना, तोपर्यंत आपलं हे नवीन राष्ट्र निर्माण होणार नाही. काय म्हणता?
तुम्ही बरोबर बोलताय देशपांडे साहेब.
ओ गौतम भाऊ, अहो या इकडे चहा घ्यायला.
हा नग नग,
अहो या इकडे.
कामावर जायला उशीर व्हायला लागलाय.
अहो कामाला रोजच जाता तुम्ही, कधीतरी आमच्या सोबत चहा घ्या. बसा.
बोला, काय म्हणताय?
अहो काय म्हणता काय, हे बघा, हे वाचा. काल त्या हरामखोरांनी काश्मीरमध्ये घुसून आपल्या सैनिकावर हल्ला केला.
होणार आव.
काय होणार राव? आपल्या देशाचे मंत्री त्यांच्या देशात जाऊन बिर्याण्या खात्यात, तिकडलं सैन्य आपल्या देशात येऊन गोळ्या झाडून जातात. मला तर वाटतंय यात आपल्या नेत्याचाच हात असावा.
येडाक काय रे तू? हा उगं काय पण काय म्हणतो, सांग बरं कशावरून, सांगच मला.
अरे कुठला पुरावा सापडत नाही. पोलीस यंत्रणा ह्यांचीच, कोर्ट ह्यांचंच, मग कशाला पुरावा सापडल?
हे बघ, तू नुसता कन्फ्यूज आहेस.
मी अनकन्फ्यूज?
अरे भावड्या, याला तर राजकारण म्हणतात, राजकारण.
कशाचं राजकारण? याला सरळ सरळ राष्ट्रवाद म्हणतात, राष्ट्रवाद. आता आलंय आमच्या ध्यानात. चला येतो मी, जायचंय कामावर,
अरे चहा तर घेऊन जाय.
उशीर झालाय. येऊ का?
ए अरे घे ना चहा. काय माणूस आहे बाबा.
यांचं खोटं राष्ट्र आणि यांचा खोटा राष्ट्रवाद. हे.
आहे कोणी घरात? रामभाऊ पाटील, ओ रामभाऊ पाटील. जयसिंगराजे, काय तुम्ही दिसत नाहीत, काय नाहीत, काय चाललंय? अभ्यास चालू आहे का?
हो काका.
बर बर. कुठे गेला रे बाप तुझा?
बाहेर गेले काका.
ती भावकीतलं प्रकरण, आपली पोटी गेली ना दाढीवाल्यासोबत. आपले काय खुलटे होते का? त्याला बोकंडी घेऊन बसली. अरे या मुसलमानामुळे आपला वंश कसा सुद्धा राहणार आहे? त्यांना वेळीच हाकलून दिलं नाही तर आपला राष्ट्र कसा निर्माण होईल?
आपलं राष्ट्र?
ते तुला नाही कळायचं. इथून पुढं असं घडू नये म्हणून जरा लक्ष ठेव. हां, बापाला सांगाल तो म्हणून.
हो.
येऊ का?
हो.
कर अभ्यास, कर अभ्यास.
तर मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का ह्या जगाची निर्मिती कशी झाली ते? हा, तुला माहिती आहे? तुला तुला कुणालाच माहिती नाही? बरं ठीक आहे, मी सांगतो. या जगाची उत्पत्ती ही ईश्वराने केली आहे.
हो सर, काय पण सांगता, देव तर दिसतच नाही.
अरे बाळा, तुला अगोदर देव आहे हे मान्य करावं लागल. बस खाली. हे बघा, हे डोंगर, ह्या नद्या, हे झाड, हे कोणी निर्माण केलं? हे देवाने निर्माण केलं. तर आपल्याला देव आहे हे अगोदर मान्य करावं लागेल.
ओ सर, काय पण कसं बोलताव? एवढ्या मोठ्या जगाची उत्पत्ती करून मग देव कुठं गायब झालाय?
ए शांत बसा रे.
अहो माझं पप्पा तर एवढ्या मोठ्या इमारती निर्माण करतात आणि रोज मला दिसतात बी, मग देवच का दिसत नाहीत? अहो सर, माझे तर पप्पा म्हणते की माकडापासून माणसाची निर्मिती झाली आणि एका मोठ्या स्फोटकातून या जगाची उत्पत्ती झाली. बघा.
बस खाली मूर्खा. काय कळतंय रे तुझ्या बापाला? तुझा बाप मिस्त्री काम करतो, त्याला काय कळतंय? बस खाली. ह्या जगाची उत्पत्ती ही ईश्वरानेच केली आहे हे तुम्ही अगोदर डोक्यात घ्या. कळलं का? ए नालायका.
काय म्हणते तुझी शाळा?
पप्पा, पप्पा, या जगाची उत्पत्ती कशी झाली हो? या विषयावर आमचं सर सांगत होतं. मग मी त्यांना म्हणालो की माकडापासून माणसाची निर्मिती झाली आणि एका मोठ्या स्फोटकातून या जगाची उत्पत्ती झाली. हे तुम्हीच मला मागच्या काही दिवसापूर्वी सांगितलं ना, तो डार्विनचा सिद्धांत सांगताना.
होय.
आणि मी पण तेच सांगितलं.
मग काय म्हणाले तुझे मास्तर?
सर म्हणाले तुझे पप्पा खोटं बोलतात.
बर.
आणि हो, त्या ब्रह्मदेवाने या जगाची उत्पत्ती केली म्हण. हा निसर्ग, झाडे झुडपे, माणसं हे सगळं ब्रह्मदेवाने निर्माण केले म्हणे, असं म्हणाले सर.
अरे असं शिक्षण देऊन किती पिढ्या बरबाद करणार आहे ती लोक, कुणास ठाऊक. बेटा, तुझे मास्तर तुझ्यावर चुकीचे संस्कार करीत आहेत आणि तुला यातून सत्य शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे बघ, या महापुरुषांनी आपल्याला सत्यावर आधारित असलेलं हे राष्ट्र आपल्याला दिलंय. तुझ्या मास्तरासारखी लोक सुरंग लावण्याचं काम करीत आहेत. त्यांना नवीन राष्ट्र पाहिजे आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि धर्मनिरपेक्षतेवरचं हे राष्ट्र त्यांना नको आहे. त्यांना नवीन राष्ट्र तयार करायचं आहे आणि मी ते कधीच होऊ देणार नाही. जीव गेला तरी हरकत नाही, पण मी नवीन राष्ट्र होऊ देणार नाही. तू फक्त अभ्यास कर. आज याच विषयावर समाज मंदिरामध्ये मीटिंग आहे, येतो मी. तू अभ्यास करत बस. येऊ का?
ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तू.